baban gitte ज्याला dhananjay munde आणि walmik karad देखील घाबरायचा, तोच baban gitte ज्याच्याबद्दल स्थानिक लोक सांगतात, जोपर्यंत वाल्मिक कराडला मारत नाही तोपर्यंत तो दाढी मिशी करणार नाही, अशी शपथ बबन गित्तेने घेतली होती. तर दुसरीकडे कपाळावरती चंदनाचा टिक्का लावणारा walmik karad यांनी देखील शपथ घेतली होती, जोपर्यंत बबन गित्तेला मारत नाही तोपर्यंत पायामध्ये चप्पल घालणार नाही. पण एकेकाळी मुंडे घरासाठी एकनिष्ठाने काम करणारे baban gitte आणि वाल्मिक कराडमध्ये नेमकं वाद का झाला आणि कशा प्रकारे बबन गित्तेला walmik karad आणि dhananjay munde हे दोघंही घाबरायचे, चला सविस्तर पाहू. मस्साजोग आणि मरळवाडी या दोन्ही गावातील सरपंचांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. बीड जिल्ह्यातील मरळवाडी गावाचे सरपंच बापूसाहेब आंधळे यांची हत्या जून 2024 रोजी झाली. तर मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर 2024 रोजी झाली. 6 महिन्याच्या अंतरावरतीच दोन्ही सरपंचाची निर्घृणपणे हत्या झाली. यानंतर बीडमधील सर्व राजकारण ढवळून निघालंय. सरपंच bapu andhaleच्या हत्येबद्दल शरद पवार गटाचे नेता baban gitte यांचं नाव घेण्यात आलं, पण सध्या baban gitte मात्र फरार आहे. तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातंय. पण या दोन्ही सरपंचाच्या हत्येमध्ये walmik karad आणि बबन गित्तेचं जरी नाव आलं असलं तरी स्थानिक लोक बबन गित्तेला एक चांगला माणूस म्हणून ओळखतात. आत्तापर्यंत बबन गित्तेबद्दल स्थानिक लोक कधीही वाईट उद्देशाने बोलत नाहीत. तर दुसरीकडे वाल्मिक कराडबद्दल पूर्ण देशभरातून तसंच बीडमधून नाराजी व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे baban gitte अगोदर गोपीनाथ मुंडे, नंतर पंकजा मुंडे आणि मग dhananjay munde यांचा खास माणूस राहिलेला. मुंडे कुटुंबासोबत काम करताना walmik karad आणि baban gitte हे दोघंही मित्र होते. नंतर मात्र राजकीय वादातून baban gitte वेगळा झाला आणि त्यांनी थेट dhananjay mundeला आव्हान दिलं आणि त्या गोष्टीचा परिणाम असा झाला, गित्ते आणि कराडमध्ये दुश्मनी वाढली. एवढंच नाही तर ही दुश्मनी या टोकाला गेली, या दोघांनी एकामेकाला संपवण्याची शपथ देखील घेतली. baban gitte हा गोपीनाथ मुंडेचा खास माणूस म्हणून ओळखला जायचा. गोपीनाथ मुंडेने स्थापन केलेल्या भगवान सेनेच्या माध्यमातून बबन गित्तेने काम चालू केलं. गित्तेचं कौशल्य आणि काम पाहून गोपीनाथ मुंडेने त्याला जबाबदारीचे कामं देणं चालू केलं. गोपीनाथ मुंडे राज्यभरात फिरत असले तरी देखील परळीमध्ये गोपीनाथ मुंडेची व्यवस्थित जबाबदारी पार पाडणारा baban gitte हा एकमेव व्यक्ती होता. पुढे जाऊन बबन गित्तेने जनक्रांती सेना स्थापन केली. जनक्रांती सेनेच्या माध्यमातून बीड आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये मोठं संघटन उभं केलं. गोपीनाथ मुंडेच्या पश्चात बबन गित्तेच्या जनक्रांती सेनेने पंकजा मुंडेंना पाठिंबा दिला 2014मध्ये पंकजा मुंडेंना आमदार करण्यासाठी बबन गीतेने जोरदार काम केलं. त्यानंतर पंकजा मुंडे मंत्री देखील झाल्या. पण पंकजा मुंडे आणि गीते एकत्र काम करत असताना दोघांमध्ये वादही झाला होता. त्याच दरम्यान dhananjay munde यांना देखील वाटत होतं baban gitte हा माणूस आपल्याकडे असावा. जेव्हा baban gitte आणि पंकजा मुंडे यांचे वाद झाले तेव्हा हा योग जुळून आला. तेव्हा baban gitte Rashtrawadi गटात प्रवेश करून dhananjay mundeबरोबर काम करायला लागला. त्यावेळेस पक्षाने बबन गीतेला पदही दिलं, पण पासे पुन्हा फिरले. पंचायत समितीच्या निवडणुकावरून baban gitte आणि dhananjay munde यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर काही वर्ष राजकारणापासून दूर असलेले गीते नंतर राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर गीतेने शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यांनी 700 गाड्या घेऊन एंट्री मारत जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं. शरद पवारांनी बबन गीतेला प्रदेश उपाध्यक्षपद देत dhananjay munde विरोधात गीतेला ताकदही दिली. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये बबन गीतेने बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासाठी काम केलं आणि त्यामुळे बजरंग सोनवणे खासदार देखील झाले. आणि याच कारणामुळे विधानसभेला आता dhananjay munde आणि baban gitte अशी फाईट होणार याची चर्चा देखील रंगली. मात्र जून महिन्यात 2024ला मरळवाडी गावाचे सरपंच bapu andhale यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि त्या हत्येमध्ये baban gitte यांच्यावरती आरोप झाले. मात्र गीते अजूनही फरार आहे. आता बोलूया वाल्मिक कराडबद्दल. कराड कॉलेजच्या शिक्षणासाठी परळीमध्ये आला होता. त्यावेळेस त्याने भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन केलं आणि परळीमध्ये आपली ताकद वाढायला सुरुवात केली. त्याच काळामध्ये कराड गोपीनाथ मुंडेंच्या संपर्कामध्ये आला. त्याने गोपीनाथ मुंडेंचा विश्वास मिळवला. त्यानंतर तो मुंडेंचं राजकीय काम देखील पाहायला लागला आणि याच कारणामुळे वाल्मिक कराडने परळीमध्ये आपला जम बसवला. 2000च्या सुरुवातीला walmik karad Gopinath मुंडेचे भाऊ पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कामध्ये आला आणि याचमुळे walmik karad पंडित अण्णा मुंडेचा मुलगा dhananjay munde यांच्या संपर्कामध्ये walmik karad आला. 2001 साली परळी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. त्यावेळेस walmik karad तेथील नगराध्यक्ष झाला होता. पुढे 2009ला विधानसभा आणि 2012ला परळी नगर परिषद निवडणुकीवरून गोपीनाथ मुंडे आणि dhananjay munde यांचे संबंध ताणले गेले. तेव्हा dhananjay munde हे गोपीनाथ मुंडेवरती भारी पडले होते आणि त्यावेळेस dhananjay mundeची सर्व फिल्डिंग वाल्मिक कराडनी लावली होती अशी देखील चर्चा झाली होती. जसं जसं dhananjay mundeचा राजकारणामध्ये दबाव वाढत गेला तसं तसं वाल्मिक कराडचा देखील परळीमध्ये दबदबा वाढत गेला. पण या सर्वांमध्ये baban gitte आणि वाल्मिक कराडमध्ये वाद नेमका कसं काय झाला? 2019ला बबन गीतेने dhananjay mundeचं विधानसभेच्या निवडणुकीला काम केलं आणि 2019मध्ये dhananjay munde पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर dhananjay munde मंत्री झाले. मुंडेबरोबर असताना गित्तेंनी पंचायत समितीची निवडणूक देखील लढवली. dhananjay मुंडेच्या पाठिंबाने बबन गित्तेची पत्नी उर्मिला गित्ते या पंचायत समितीच्या सभापती म्हणून निवडून आल्या. पण त्याच्या काही दिवसानंतर dhananjay munde गट आणि बबन गित्ते गट यांच्यामध्ये खटके उडाले. पत्नी सभापती असल्या तरी बबन गित्तेच अरेरावी करत असल्याचा आरोप झाला. तसेच त्या दरम्यान भ्रष्टाचाराचा देखील आरोप बबन गित्तेवरती करण्यात आला. त्यानंतर 22 डिसेंबर 2022ला परळी पंचायत समितीच्या नाराज असलेल्या 9 सदस्यांनी सभापती उर्मिला गित्ते यांच्या विरोधात बीड जिल्हा अधिकारी यांच्या घरी अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्यानंतर राष्ट्रवादी आणि भाजपच्या 10 सदस्यांनी एकत्रित येऊन अविश्वास ठराव पारित केला. त्यावेळेस तहसील कार्यालयाबरोबरच परळी शहरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यानंतर एका प्रकरणामध्ये बबन गित्तेला तुरुंगामध्ये जावं लागलं. पण पत्नी सभापती झाल्यानंतर बबन गित्तेने dhananjay munde विरोधात काम केल्याचा आरोप केला गेला. त्यावरून गित्तेने थेट dhananjay मुंडेलाच आव्हान दिल्याची चर्चा परळीमध्ये झाली आणि त्याच कारणामुळे walmik karad आणि baban gitte हे आमने सामने आले होते. या दोघांचा वाद विकोपाला गेला होता. आपल्या पत्नीचं सभापती पद जायला झाल्याच्या सर्व घडामोडी पाठीमागं वाल्मिक कराडचा हात असल्याचा आरोप बबन गित्तेने केला होता. तसेच dhananjay munde आणि वाल्मिक कराडमुळेच आपल्याला तुरुंगात जावं लागलं असा देखील बबन गित्तेचा आरोप होता. त्यातूनच जेलमधून आल्यानंतर आपण dhananjay मुंडेचं राजकारण संपवणार आणि वाल्मिक कराडला संपवणार, तोपर्यंत आपण दाढी मिशा करणार नाही अशी बबन गित्तेने शपथ घेतली होती. त्यामुळेच पूर्वी चकाचक राहणारे बबन गित्तेने आता दाढी आणि केस वाढवल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे बबन गित्तेने आपल्याबरोबर गद्दारी केली, dhananjay मुंडेबरोबर गद्दारी केली, म्हणून जोपर्यंत बबन गित्तेला आपण संपवत नाही तोपर्यंत आपण पायात चप्पल घालणार नाही अशी वाल्मिक कराडनी देखील शपथ घेतली होती, अशा स्थितीत स्थानिक लोक सांगतात. पण walmik karad आणि बबन गित्तेबद्दल जर सर्वात जास्त लोकांच्या मनामध्ये कोणाचा आदर असेल तो म्हणजे baban gitte. बबन गित्तेला bapu andhale यांच्या हत्येप्रकरणी आरोपी ठरवण्यात आलं. bapu आंधळेच्या हत्येमागे बबन गित्तेचा कोणताही हात नव्हता, त्या हत्येमागे वाल्मिक कराडचाच हात होता हे देखील स्पष्ट झालेलं आहे.
मी पंचायत समितीचा सभापती होतो, मला काम करू देत नव्हते आणि दोघांनी एकत्र मिळून माझ्यावर अविश्वास ठराव आणला. अविश्वास ठराव आणून पोलीस माझ्या घरी पाठवून माझ्यावर 353 दाखल करून मला 4 महिने आतमध्ये बसवलं. त्याचं उदाहरण, जिवंत उदाहरण मीच आहे. बाप्पांचा बी तसाच विषय, सगळ्या कार्यकर्त्यांचा असाच विषय आहे. त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि यापूर्वी मी कुठल्या पक्षामध्ये नव्हतो, माझी एक संघटना चालवत होतो जनक्रांती सेना म्हणून, आणि या संघटनेच्या माध्यमातून मी सबंध जिल्ह्यामध्ये काम केलं होतं. आज मला सांगा की बीड जिल्ह्यात दुष्काळ सगळ्यात जास्त, महाराष्ट्रामध्ये दुष्काळ बीड जिल्ह्यामध्ये, सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये होतात. याबाबत कुठल्याही नेत्याने कुठल्याही पद्धतीने काही काम केलं नाही. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना खूप मोठं केलं, विरोधी पक्षाने ते पद दिलं, मंत्री केलं, तरीही त्यांना सोडून गेले. याचं उदाहरण तुम्हाला माहितीच असेल, काही सांगायची गरज नाही. ते स्वतःच्या स्वार्थासाठी सगळीकडे जातात.
आदरणीय पवारसाहेब हे उच्च विचाराचे सगळ्यांना घेऊन सोबत चालणारे आहेत.